Maharashtra के हैं, बहुत अच्छे व्यक्ति हैं, बहुत अच्छा लगे आप इनकी वीडियोस देखते रहो और इनको सपोर्ट करो. जय श्री राम.
काय बाबा आहे काय लोळत आहे हा बघा कसा राक्षस ताटवून पाडला.
भारी वाटते.
भारी वाटतंय ना आता? ए सी फॅन बिन सगळं तुला भारी वाटतं तुला आता.
टेन्शन टेन्शन.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओ. बघू शकता आम्ही इथं एक अ, कालिका देवी मंदिर म्हणून इथं होतं आणि एक महादेवाचं मंदिर इथं होतं. आम्ही आता सोलांगच्या मागे तीस किलोमीटर मानलेपासून, ए शिमलाच्या पुढं वीस किलोमीटर आणि सोलांगच्या मागं वीस किलोमीटर, ए तीस किलोमीटर असं आहे. इकडे बघूया कालिका माताचं मंदिर आहे एकदम प्रॉपरमध्ये. ते पुजारी ते आपले मित्रच झाले जागा आता प्रॉपरमध्ये. अशी श्री कालिका माता मंदिर, इकडं महादेवाचं मंदिर आहे. आज सोमवार आहे, आपण सकाळच्या पाय बिय पडून घेणार आहे. ऋषी उपयोग आहे, हारशे राहिला झालं जाऊ दर्शन हारशे तिकडे.
दर्शन झालंय.
ओके, आता आपण दर्शनाला जाऊ पहिल्यांदा, बघूया धरे त्यांचं.
आपका क्या कहना है?
जय श्री राम, जय श्री नारायण, जय जय श्री राधे श्याम.
जी जी.
ये यहाँ पर घूमने आए थे और यहाँ पर रुके थे, तो बहुत अच्छा लगा इनसे मिलके. ऋषिकेश, ऋषिकेश, हर्ष और तीसरे का क्या नाम था?
Akshay.
Akshay इनका नाम है और महाराष्ट्र के हैं, बहुत अच्छे व्यक्ति हैं, बहुत अच्छा लगे आप इनकी वीडियोस देखते रहो और इनको सपोर्ट करो. जय श्री राम.
जय श्रीराम. झालंय फायनल आपलं सगळं पॅकिंग ओके सगळं झाले. ते लय एक नंबर एक नंबर होते बी बोलून एक नंबर वाटला आपल्याला काहीतरी. आणि जिंदगी थांब दोन मिनिट, आता ऋषी दोन मिनिट थांबा. सगळं सगळं आवरलं आणि निघायचं आता आपल्याला. आपण आज काय जरी झालं ऋषिकेशपर्यंत शंभर टक्के ट्रॅक्टर लावून देणार नाही आज. किती काय जरी झालं चालेल. थोडं ह्यांग राहिलो कोडून देतील राजकरमध्ये इथं पावडीने भरायला लागला डायरेक्ट. ठीक आहे, तर आता आपण आवरलो, दर्शन झालं, सगळं झालं, तर प्रॉपर झालं आमचं. आणि आता फक्त निघायचं आपलं. चला तर निघालोय आपण आता जायला ऋषी ऋषिकेशकडं. आणि एक नंबर रात्री आपली सोय झाली. पहिल्या ठिकाणी थांबलो तिथं ना आपटलं, मग परत निघून आलतो. मग पुढे इकडं कालिका माता मंदिर होतं, इकडे निघून आलतो. जरा काय व्हिडिओ मध्ये दाखवले जावं, रात्रीचे मस्त टाइम गेलं ते. रात्री झोपायला तीन वाजेला आम्हाला जवळपास. लय अवघड परिस्थिती रात्री. बघा कसं मस्त दोन्ही झाड एक इकडे प्रॉपर आहे. आता पुढे जाऊया कुठेतरी चहा नाश्ता करू आणि लगेच पुढे निघतो. पण फक्त आम्ही फक्त वीस ते पंचवीस किलोमीटर आलो आणि एवढा खतरनाक पाऊस चालू चालू आहे, बघू शकता. आता परत इकडे आलो एक ठिकाणी, सकाळी सकाळी नाश्ता करून घेऊ म्हटलं. नाश्ता केला का परत आम्ही परत दोन तीन वाजेपेक्षा थांबते नाही, डायरेक्ट नॉनस्टॉप चालायचं. आज काही जरी झालं तर ऋषिकेशला निघूनच जायचंय. आणि पडदे खाली केलं का घाट सेक्शन आहे, धुकं खूप आहे, दिसतच नाही, लय अडचण येते. हे पोर तिकडे गेले विचारायला काय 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 नाही काय रे. तर आलाय आता आमचा पराठा. पाण्या पावसात मोठा तर ट्रॅक्टर तांगडायचं तो उघडच तो खाऊन घेऊ. व्हिडिओ अपलोडिंगला लावला आहे, होईल तर होईल, पण आधी लोटून घेऊ पोटाला, जीवाला खाऊन घेऊ, मग पुढं निघू. पोरं तर बसले बा.
तीस किलोमीटर आलो आम्ही.
किती?
तीस.
तीस आलं का? बरं आहे बा, तीस एक किलोमीटर आलो जवळपास सकाळपासून. जाऊ आपण हरिद्वार. आहे ऋषी ऋषिकेश असतं लावून त्यांना काही विशेष नाही. तुम्हाला दोन दोन मिनिटाला वातावरण, पाच पाच मिनिटाला वातावरण चेंज होतं. आता पुढं आलं लगेच धुकं आलं. बरं या बा. बरं आम्ही जवळपास दो म्हणजे जाबून मानली म्हणलं सुरू होईल म्हणाली तेव्हापासून घाटामध्ये चालू, प्लेन रोडच नाही आम्हाला, पूर्णपणे घाटाचा रोड आहे. या इकडे बघा तुम्ही आता पुरा धुकं, इकडं तेच विषय. काय ना, पाच किलोमीटर नंतर पंप आहे आपल्याला, आठ मिनिटात तिकडे पोहोचतोय आपण. जाऊ आता लवकर इकडं डिझेल टाकून घेऊ ट्रॅक्टर मध्ये एकदाच, टेन्शन नाही आपल्याला. तर फायनली आपल्याला पंप भेटलाय आणि आपण आता डिझेल लोटायला आलोय. सब सब तरफ पंप ये क्या बोलते हैं उसको, यही क्या? आता ही स्कूटी गाडी गिड लावायला वाटतं, मा गाडी नाही ना आता, याला गाडी अळती का नाही, का आला घ्यावा जवळ होत नाही तर
ओलर नाही
कुठे टाकायचं तिच्यात. आता आपण स्टंट करायपेक्षा निघून जाईल कधी योग्य राहील ना बाबा, का डोकं इथे निघून. आता डिझेल टाकू आपण ट्रॅक्टर रासमध्ये. काय बाबे लिटर पंच्याण्णव रुपये लिटर आहे पर इकडं.
पंच्याण्णव आहे डिझेल का पेट्रोल?
हो लिटर हो डिझेल शहाऐंशीचे रे, शहाऐंशी रुपये लिटर डिझेल इकडं. आपले किती आहे?
आपल्याकडं नऊ ब्याण्णव चौऱ्याण्णव.
हा मग सांगा काय वाढवी महाराष्ट्रात, का बरं तुम्ही असं अन्याय करता बरं, काही समजत नाही मला. फुल करा काका,
फुल करतो फुल.
आईशा फुल करा मस्त तटमध्ये निघू परत आता मध्ये. आली आपली टाकी फुल आणि जवळपास पंचेचाळीसशे नव्वद रुपयाचं डिझेल बसलं ट्रॅक्टरमध्ये. काय अवघड आहे बाबू. चलो अभि येऊन देहराडून अजून दीडशे किलोमीटर, देहराडून पासून पुढं आपल्याला जायचं कमीत कमी चाळीस किलोमीटर. आता काय विषय, आता टेन्शन नाही राहिलं आपल्याला डिझेलचं तरी. म्हणजे आता कसं नो टेन्शन, डायरेक्ट हरिद्वार पोहोचून जाऊ आता. तरी डिझेल टा हा ऋषिकेश हरिद्वार दोन्ही होऊन जाईल आपल्या एवढ्या आता. जास्त होतील तसं करत रिटर्न यायचं होतो आपण. आता खत्री लोक येतोय निघून काहीतरी.
तर फायनली आम्ही आता नाहान म्हणून गाव आहे, त्या गावात पोहोचलोय. इकडून साधारणपणे अजून ऋषिकेश एकशे तीस किलोमीटर बाकी आहे. आज आम्ही एवढं रंग कापलं, सकाळी लवकर उठून निघलो होतो. यदा कदाचित आज व्हिडिओ पण छोटा राहू शकतो, कारण की आमचा पूर्ण फोकस ऋषिकेश ऋषिकेश पर्यंत पोहोचायचा होता, त्याच्यामुळे व्हिडिओ छोटा पण होऊ शकतो, एक दहा पंधरा मिनिटाचा. आणि इथं थांबू आता आपण, चहा बी पिऊ. दोन वाजून गेले, दोन वाजले. सकाळीच नाश्ता करून घेतला होता म्हणून बरं आहे. थोडं पावसाने आज आमच्याला म्हणजे लय वल्ल बिल्ल नाही केलं जास्त काही, म्हणून बरं वाटलं. पण तरी थोडाफार पाऊस झाला, नाही झाला असं काही नाही, पाऊस झालाय पण मापच झाला, म्हणून आम्ही एवढं अंतर कापू शकलो आज. आता इकडून एकशे तीस म्हटल्यानंतर आम्हाला तीन तीन सात नऊ अजून जवळपास सात सात ते आठ वाजेपर्यंत आम्ही ऋषिकेशमध्ये पोहोचायचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. आणि लावूनच देऊ गाड्या गाडीच्या तिकडे मध्ये काही विषय नाही. इकडून काहीतरी पाटील सहा म्हणून एक गाव येईल, त्याच्यानंतर डेहराडून येईल, आज दोन चार गावं लागणार आहे. मग आपल्या ऋषिकेश येईल. ऋषिकेश करून मग आपण हरिद्वार करणार, हरिद्वारहून त्या रोडने जाऊन डायरेक्ट केदारनाथ, असा आपला प्लॅन आहे. हे बघा इकडे निहान गाव आहे म्हणून आहे. पूर्ण वाईट आले. कंटिन्युअसली ट्रॅक्टर चालू राहिला आम्ही सकाळपासून कंटिन्युअसली, फक्त मध्ये अर्धा तास थांबलो नाश्त्याला, बाकी ट्रॅक्टरच बंद नाही, कंटिन्यू चालू आहे. इकडे बघा जॉईंट इयर दिसतोय, एकावन्न झिरो चार. एका ठिकाणी मग थांबून टपरी पाहून चहा बी पिऊ आणि परत याकडे डाळवला का डाळवले परत मग पाच वाजेपर्यंत, पाच सहा वाजेपर्यंत. ऊन पडलंय म्हणून भारी वाटतंय आज, नाही तर ऊन नसतं तर अजून अवघड होतं. हे स्पीड ब्रेकर आहे, याला काय म्हणते नाही, आपल्या ट्रॅक्टरच्यामुळे काय अडचण नाही, भारी ते सगळं. आणि गाव तर चांगलं आहे तसं, पण मग गर्दी आहे की नाही पुढं काय माहिती. डायरेक्ट जिल्ह्याचं गाव एवढं मोठं आणि आम्हाला डायरेक्ट यारा घरा गल्ल्या गल्ल्याने घेऊन येईल मॅप. मॅपची काही चुकी नाही, आवड एक आम्ही विचारलं हाच रस्ता म्हणे, याचा रस्ता जाऊ द्या म्हणून. अहो इकडं फाटून चाळीस झाली ना या गर्दी, तर सगळं सिमेंटचे गट्टे आहे याला. या बा नुसते गट्ट्यावर रोड आहे. पंप बा इडले एवढले एवढे बा एवढले एवढले पंप आहे. अहो, चांगली गाडी लागली तो जागा राहणार नाही, एवढे मोठे पंप आहे. हा काय करावा, खाली नजारा असे गाव आणि नुसते डोंगर डांगर गाव आहे भो, अवघड आहे. बस अड्डा. आता कुठून जायचं? इकडं इकडे इकडं खाली असेल बाप कोणता साहेब.
गाव स्वच्छ नाही, अस्वच्छ गाव, खूप घाणेरडा वास येतोय, अतिशय खतरी गाव. आणि बघा गाड्या अशा प्रकारे रस्त्यात उभ्या करून दिलेल्या आहे, काही गरज नसताना. पण मात्र पोलीस चांगलेले आहे, पण गाव अस्वच्छ आहे. नजारे खूप चांगले. बाय बोळखंडातून रसायला लागा त्या. बरं तरी यावरील ट्रॉली नाही, नाही त्याला आलं झाले असं कुत्र्यावानी. अवघड. ट्रॉली असले थांबू त्या त्यो हा आयला पाय बरं लजवार चालता हा. पुढे एखादा चहा चहा पाहिजे अजून किती वेळ चहा चहा चालू आहे. दुकान दिसाना, स्वच्छ दिसाना, जिल्ह्याच्या ठिकाणी आहे असं म्हणत होते पोरं, माहित नाही मला. बिरिजा बिरिजा आता अवघड आहे रे, अवघड आहे. सकाळपासून आम्ही नॉनस्टॉप चालतोय, चालू राहिलो. फक्त एक चहा नाश्ता केला आम्ही, चहा नाश्ता म्हणून थांबलो अर्धा तास, नाही तर कंटिन्यू चालतो जवळपास साडेसात वाजेपासून चालतोय कंटिन्यू. आमचा टार्गेटच ऋषिकेशचं, त्याच्यामुळं विषय दुसरा काय विषय नाही. लला लला लला. सिद्ध श्री सिद्धिविनायक संकट मोचन बालाजी हनुमानजी मंदिर, जय श्रीराम. पिटबुल बघा इकडं आता धारला पोलिसांनी ना जरा बा बोलरो चाका बा कुठं निघेले. अहो लय जबर काम इकडं. तर बघू शकता अशा प्रकारे आम्ही थांबलो इकडं, चहाचा ब्रेक घेतला आम्ही मध्येच. ती इथून अजून एकशे दहा किलोमीटर आहे ऋषिकेश. म्हणजे तीन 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 सहा किती नाही तीन बारा, चार तास गेला आपल्याला. किती वाजले? तीन दर चार पाच सहा सात आठ वाजेपर्यंत आमचं टार्गेट आहे ऋषिकेश पोहोचून जाऊ. जर उद्या लवकर सर दोन्ही ऋषिकेश हर दर्शन झाले तर उद्यापासून आम्ही उद्या पण ट्रॅकला सुरुवात होऊन जाईल आमच्या. बघू आता ऑनलाईनची पाचवी बुकिंग करत होता. इथे थांबे रे पाच दहा मिनिटं बसून लगेच निघू. चहा पाणी घेऊन निघालो आपण जागावून. हा भाऊ कुठं पाय पाय आला चांगला अर्धा किलोमीटर का आला. मग याला म्हणा तो जेवढा दम आहे ना तर ये म्हणा केदारनाथ चालत दाखव पाय पाहते चालत आणि जाता
उतारला पळीतो, उतारला पळीतो ला.
हा केदार केदारला केदारनाथ जाताना पाहू ना किती दम आहे याच्यात. मग अकरा किलोमीटर हा तो प्रॅक् हा तो चांगली प्रॅक्टिस नाही थांब आता.
प्रॅक्टिस चालू, प्रॅक्टिस. करताय वार्मा.
उद्या आम्ही सगळं दर्शन लागून जाऊ. आम्ही आता पोंट सा पोंटा साहेब असं गावाचं नाव आहे, तिथं होतो. पुढे एवढा जबरदस्त पाऊस चालू आहे, बघू शकता. ते आले पोरे काय पाथर पाथरा ये पोरा. बघा पुढे किती भयानक पाऊस चालू आहे. इकडं थांबलोय. काच झाड आहे का नाही हे? या असं झाड आहे ते, या झाडापाशी थांबलोय आम्ही आता. असं झालं आता खाली पडदे खाली करावा का रेनकोट घालावा. डोकसं बंद पडलंय. इकडून आमचं ऋषिकेश अजून जवळपास नव्वद किलोमीटर आहे. म्हणजे आम्हाला साडेतीन साडेतीन चार, आम्ही जे साडेसात आठ वाजेपर्यंत तिथे पोहोचलो असतो. आता चार वाजले शार्प. मग आम्ही लय कम्प्लीट चालत होतो, लय फास्ट एकदम टाइम टू टाइम चालत होतो. पण मग आता पर्याय नाही, पावसामुळे काही सगळी शाळा होऊ राहिली. आणि पुढं अजून पाऊस वाटू राहिला असं वाटू राहिलं मला. ठीक आहे आता.
इकडे येऊ राहिला पाऊस.
हा आप आपल्या पाऊस राहिला तर आमच्या पाऊस राहिला.
आपल्याकडे हवा आहे.
एक काम करू, पाच दहा मिनिटं बसू, उघडायची वाट पाहू नाही तर खाली करून निघून जाऊ. हा पाच दहा मिनिटं वाट पाहू नाही निघून जाऊ. फायनली आत्ताशी पाऊस उघडलाय आणि आम्ही काही वेळ पंधरा वीस मिनिटं बसलो. आता वाटत नाही पुढे पाऊस आहे. आता निघू. जर्किंग तरी रेनकोट परत घालून घेतलाय. कुदवेचे कामच नको बापू, खेळ अवघड आहे. आपण चहा पिलो परत एकदा. आता निघू पुढं. काही जरी झालं तरी आपल्याला आज ऋषिकेश पर्यंत पोहोचायचं आहे म्हणजे आहे. एक एक दिवस लेट होत चाललोय आम्ही. ऑलरेडी आम्ही दोन दिवस डिले चाललोय. चलो let's go, let's go. तर आता मी डेहराडून पासून एक पंधरा किलोमीटर मागे आहे. आणि असा जर रोड राहिला तर मानव डेहराडून नाही पुढे निघून जाईल. फक्त रोड असा पाहिजे. मध्यंतरी गावागावातून आलो, लई टाइमपास झाला. आणि आम्हाला एक ठिकाणी टायर दाखवायचंय. आपल्या टायरला कोणाची तरी नजर लागेल, तेवढी नजर उतरवायला लागली म्हणजे प्रॉपर काम होऊन जाईल. मध्यंतरी पाऊस लागला म्हणून आम्हाला टाइम झाला नाही तर आम्ही डेहराडून तवाच सोडून दिला असं तवाच. एवढा टाइम पण नसता लागला त्याला. आता या हवेचं काम चालू आहे वाटतं अजून, त्याच्यामुळे गाड्या उलट्या पालट्या कुठून कुठून कोणी कुठून येऊ शकतं, काय अडचण नाही. या असं हवे पॉश एकदम. आणि आम्ही असे बसले, पण मजा येते. वातावरण भारी आहे, फक्त पाऊस नकोय. सध्या आपण आता डेहराडून मध्ये आहे. इतकी खतरनाक सिटी आहे, इतकी ट्रॉफिक जाम, लय बिझी सिटी, इतकं बिझी ना का ज्याचं नाव ते. एवढा पाऊस झाला, पुरा रेनकोट बिनकोट घालायला सुद्धा टाइम नाही दिला, ओल्लाच केलं शेवटी पावसाने. आता हे रस्ता सांग रे हर्षा भाई,
सरळ सरळ.
सरळ म्हणजे कुठं होता? सरळ म्हणजे कसं?
आता इकडं गोल गोल आहे.
काय समजे मला बी. हा बाय, सर्कल मारून इकडं, सर्कल मारून इकडं जायचंय. ऐसा सर्कल मार के इधर जाने.
भयानक परिस्थिती भाऊ, भयानक गर्दी आहे गावात. महापूर बुट बिट सगळे ओल्ले झाले. राज पहिल्यांदा बाहेर बाहेर निघाला याच्या. शेवटी जेवढी नाही झालं टायरचं तर नाहीच झालं आपल्या.
मार सर्कल. काय कारलीवाले पाहणार.
पाय ट्रॉलीवाले पाय रे.
सीधा.
प्रिन्स चौक दालनवाला. ए पुरी पापड होय की पापड असं स्क्रू चावीनं काढायला लागला आठ टाइम मधून.
रेल्वे स्टेशन. मसाला पापड.
पाय शेअर लय खतरनाक आहे भाऊ, अवघड झालं. आम्ही अवघड काहीच नाही, आम्हाला पावसाने जाम केलं, बाकी आम्ही काही याला काहीच नाही आला आम्हाला. ठीक आहे, आता हर्षा भाई परत सांग कुठं जायचं हर्षा?
सिग्नलला थांबायचंय बाबा. इकडं इकडं
कुठं?
सीधा आहे बाय, असं सरळ.
हा सरळ रोडने जायचं सांग ना, असं घाबरू नको ना देऊ चा बाबा आहे काय
टायरला लावून दे रे टायर.
सांगा.
काय म्हणे? बोलो.
फॉलो केलंय म्हणा, फॉलो.
ओके, अभी इस बात पर गाना बजना चाहिए ना.
गा बघा आता शेअर जा जा सायलेन्स व्हायचा तुम्ही. थांबेल आम्ही ट्रॉफिक मध्ये थांबून थांबून पर पायाच्या नसा फुटायला आल्या, मा पायाची कळ मोडू म्हटलं थोडस. जाऊ अजून किती किलोमीटर राहिले पाहिजे इकडून? तीस तीस एकतीस किलोमीटर अजून ऋषिकेश आम्हाला. हायाबुसा जे जी नाईन्टी हे आपल्याला हत्यार घ्यायचं असं एखादा आवाज आलं. आणि म्हणून आपण एक तास लागणार आपल्याला जायला. जर अशी ट्रॉफिक लागली तर दीड तास धरून चला. किती मिनिटं दाखवू राहिले रे? त्रेचाळीस. त्रेचाळीस म्हणजे एक मिनिटाला आपली एक तास लागणार आपल्या इकडे जायला. ठीक आहे, सरासर आवरून सरासर निघू. अजून जाऊन आम्हाला स्टे मारायचा, स्वयंपाक करायचा, खायचा, एडिटिंग करायची, झोपायचं, उठायचं सकाळी परत मस्त कुठाने. ठीक आहे, सो निघूया आता पुढं परत. हरिद्वार पोहोचलो, विशेष गोल. आईचो बे. ओ खत्री जब्बर एकदम. ए जब्बर वाजतंय बॉडीची राजे खतरनाक. ए पुढे राडे पा, रात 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 ही कावड पा, कावड पा, कावड पा. मजा आहे मजा, खूप मजा.
तर फायनल आपण हरिद्वारला पोहोचलाय, टेंट लावलाय, स्वयंपाक तयारी चालू आहे. कॉपीराईट मुळे आपण व्हिडिओ काढती नाही, थोड्या वेळाने भेटू साऊंड बंद झाले. चला जेवायला, चला जेवायला. उगाच साऊंड आहे म्हणून प्रॉपर दाखवलं सगळं. इकडे बोकार आवाज आहे, ऐका. घ्या रे आवाज ऐका. की- या परत पिठलं बा पिठलं भात खायला. जेवून घेतो आणि मग भेटतो आता.
बा कसे आडचिडी लोळू राहिले पा पाय कसे लोळत आहे. तर ठीक आहे, जेवण बिवण आमचे प्रॉपर झाले एकदम. जेवण केले आणि आमच्या गावातले बाबा होते, मग त्यांना फोन केला, ते बोलले आपल्या आश्रमावर येऊन जा. आम्ही आपल्या आश्रमावर आलो आहे आणि सगळे पुढे लोळत आहे. हा बघा कसा राक्षस ताटवून पाडला.
भारी वाटतंय.
भारी वाटतंय ना आता?
एवढं टेन्शन टेन्शन मधनं बाहेर निघाले.
ए सी फॅन बिन सगळं तुला भारी वाटतं तुला आता? हां काय काय
दोन वेळ भेटलो.
हा ना. बरं ठीक आहे, चला व्हिडिओ व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला कमी सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. उद्या सकाळी आपण शक्यतो जाऊ स्नान करायला. उद्या स्नान स्नान एकदम नदी बिदी बघू आता उद्याचं काही नियोजन ते. आता तर झोपतो सध्या. आज जवळपास दोनशे पंच्याऐंशी किलोमीटर ट्रॅक्टर चालवला आपण आज. मोकार जाम होईल आज, जे पाहिजे ते केलं आज. ठीक आहे, भेटूया उद्या. उद्याचं नियोजन आपण उद्या शक्यतो सोनप्रयाग किंवा सोनप्रयाग जायचा प्रयत्न करू आपण उद्या. म्हणजे तर आपण अजून हरिद्वार होईल, आम्ही आता हरिद्वारमध्ये ॲक्च्युली, त्याच्यानंतर ऋषिकेश, मग पुढचं बघू काय विषय होतो. ठीक आहे, चला भेटू उद्या. आणि मधले व्हिडिओ काही दाखवत नाही कारण की कॉपीराईटचा विषय येईल, त्याच्यामुळे मी दाखवत नाही. भेटूया उद्या, गुड नाईट.